ती भांडायची आणि सर्किटसारखं वागायची, म्हणून मी तिला संतापून <clears throat> तिचा खून केलेला आहे, असा जबाब राकेशने पोलिसांना <clears throat> पोलिसांसमोर दिलेला आहे. आणि तर मंडळी, उत्तर प्रदेश मेरठच्या सौरभ राजपूत हत्याकांडाच्या <clears throat> हत्याकांडाची चर्चा अजून सुरूच आहे आणि त्यातून ही अशी कर्नाटकातली <clears throat> Karnataka बँगलोरमधील हुलमाऊ भागात थरकाप उडवणारी ही अशी घटना, थरारक घटना बुधवारी घडलेली आहे. आणि जो छत्तीस वर्षीय राकेश आहे त्याने आपल्याच पत्नीचा, बत्तीस वर्षीय पत्नीचा गौरीची हत्या केलेली आहे. तिच्या मृतदेहाचे तुकडे करून राकेशने एका सुटकेसमध्ये भरले आणि ती सुटकेस बाथरूममध्ये ठेवून आणि तो तिथून थेट साताऱ्याच्या दिशेने निघालेला आहे. साताऱ्याला तिथून निघून आलेला आहे आणि तो गौरीच्या आईवडिलांना फोन करून सांगतो की मी तुमच्या मुलीला तुमच्या मुलीची हत्या केलेली आहे आणि <clears throat> मारला असं सांगून तो स्वतःचाही जीव संपवण्याचा प्रयत्न करतो. पण मंडळी, दोघांमध्ये असं काय घडलं होतं त्यामुळे राकेशने गौरीची हत्या केली, आपल्याच पत्नीची हत्या केली. तर जाणून घेऊया ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये. आणि <clears throat> Gauri ही राकेशच्या सख्या आत्याची मुलगी होती आणि <clears throat> आणि दोघांचं एकमेकांवर खूप खूपच मोठ्या प्रमाणात किंवा खूप जास्त प्रमाणात दोघांचं एकमेकांवर जीव होता, प्रेम होतं. आणि अशातनच राकेश हा एक सॉफ्टवेअर कंपनीत कामाला होता, तो मॅनेजर होता. तर मॅनेजर म्हणून काम करत होता आणि <clears throat> गौरीचे <clears throat> गौरीचे मिस मीडिया हे कम्युनिकेशन झाले होते आणि <clears throat> आणि तो गौरी ही नोकरीच्या शोधात होती आणि जी <clears throat> चार वर्षापासून ह्या दोघांचे रिलेशनशिपमध्ये होते. पण गौरीचे स्वभाव <clears throat> गौरीचा स्वभाव होता तो राकेशच्या घरच्यांना पसंत नव्हता, म्हणून या लग्नाला विरोध करत होते. पण राकेशने जर <clears throat> राकेशने आपल्या घरच्यांना असं सांगितलं होतं की गौरीशी लग्न नाही झालं तर मी कुणाशीही लग्न करणार नाही. आणि <clears throat> जवळपास राकेशच्या घरचे चार वर्ष राकेशला समजून सांगत होते की मुलीचा जे <clears throat> मुली आपलं गौरी संग लग्न करू नको. आणि राकेशने आणि गौरीने ह्या दोघांनी आपल्या घरच्यांना ठामपणे निर्णय घेऊन सांगितलं की आम्ही लग्न केलं तर दोघांनी एकमेकाशी एकमेकासंगच लग्न करणार आहोत, अशी ठाम भूमिका घरच्यांपाशी मांडली. त्यामुळं दोघांच्या घरच्यांनी नाईलाजाने ह्या दोघांना परवानगी देऊन टाकली आणि ह्या प्रेमाचा ह्या प्रेम कहाणीचा असा काही भयंकर शेवट होईल याची कल्पना देखील कुणाला नव्हती. राकेशच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार जी गौरी होती ती गौरी सतत भांडण करायची, चिडचिडपणा करायची असं त्यांच्या म्हणणं म्हणणं होतं. आणि जी गौरी होती गौरीच्या आईने गौरीला खूप वेळा समजवलं होतं आणि गौरीच्या आईचे वय वर्ष होते शहाऐंशी वर्षाचे आहेत आणि ती मुंबई जोगेश्वरी येथील राहत असताना तिला देखील असंच भरपूर वेळा समजवलं. गौरींनी तिच्या आईला खूप त्रास दिला, तरी देखील <clears throat> प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं होतं. आणि गौरी ही सुरुवातीपासूनच मानसिक रुग्णासारखी वागायची आणि त्यातून <clears throat> तिने एकदा तिच्या भावालाही मारलं होतं. आम्ही आम्हाला ही गोष्ट माहीत होती, त्यामुळं आम्ही आमच्या मुलाला आमच्या मुलीचे लग्न राकेश संग लावून द्यायला तयार नव्हतो. अशा कारणामुळं दोन्ही घरचे विरोध विरोध करत होते. आम्ही चार वर्षे थांबून देखील हे दोघं अजिबात ऐकायला तयार नव्हते किंवा कोणाच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. आम्ही लग्न केलं तर एकमेकाशीच करू, अन्यथा लग्न करणार नाही, अशा परिस्थितीतून जे घरचे होते तर ह्यांच्या नाही म्हणजे ह्यांच्या स्वभावामुळं ते सर्व घरचे झोकले आणि ह्या दोघांचं शेवट लग्न लावून दिलं असं राकेशच्या वडिलांचं राकेश राकेशच्या वडिलांनी सांगितलं. आणि लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी काही दिवस काही दिवसांनी त्यांचा नीटनेटकं सुरू होतं, पण काही दिवसानंतर काही दिवसांनी गौरीचे जे घरच्या संग राकेशच्या घरचे होते त्यांच्या संग गौरीचे आणि गौरीच्या घरचे आपलं राकेशच्या घरच्यांचे सतत वाद विवाद व्हायला लागले आणि राकेशने या भांडणाला वैतागून गौरी आणि राकेश स्वतः बँगलोरला तिला घेऊन गेले.
हलमाव ह्या परिसरात म्हणजे या पोलीस स्टेशनच्या हद्दीअंतर्गत तिथं डेट कमान हल्ली परिसरात अपार्टमेंट तिथं एक रूम घेतली आणि ते दोघं तिथं त्या रूममध्ये राहू लागले आणि ते दोघं दोन महिन्यापासून तिथं राहत होते. आणि पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार गौरी आणि राकेशचे सतत भांडणं व्हायची, सतत क्लेश व्हायचा. ह्या भांडणं होण्याच्या ह्याच्यात जी गौरी होती ती गौरी राकेशला मारहाणही करत होती आणि ह्या भांडणातून सत्तावीस तारखेला भयंकर शेवट झाला. ह्या भांडणाचा सत्तावीस तारखेला भयंकर शेवट झालेला आहे. गेल्या आठवड्यात सत्तावीस तारखेला मंगळवारी रात्री जेवताना या दोघांमध्ये परत शिल्लक कारणावरनं भांडण चालू झाले. त्यावेळेस गौरीला सॉरी जेवण करत असताना ह्या दोघांचं शिल्लक कारणावरनं भांडणं झालं आणि राकेशला राग आलाय, संताप आलाय आणि राकेशने राकेशला प्रचंड प्रमाणात राग आलेला होता. त्यामुळे त्याने किचनमध्ये जाऊन जे तिथं होतं हत्यार काय असन धारदार शस्त्र ते घेऊन गौरीला भोकसलेलं आहे आणि गौरीचा ह्या जागीच मृत्यू झालेला आहे. नंतरनं त्याने गौरीच्या मृतदेहाचे तुकडे करून ते सुटकेसमध्ये भरले आणि भरून ती सुटकेस बाथरूममध्ये ठेवले आणि तेथून तिथनं तो पसार झाला. आणि आपण गौरीचा म्हणजे राकेशने गौरीची हत्या केली, त्याला त्याचा पस्तावा देखील होत होता आणि तो प्रचंड मानसिक तणावात गेला होता की आपण हे काय करून बसलोय काय नाही. राकेश तिथून फरार झाला आणि आपल्या पुणे शहराच्या पुणे शहरात आला आणि तिथून तो आपल्या जे घर मालकीण होती, जे फ्लॅटचे मालकीण होती त्याला फोन करून सांगतं सांगितलं की तिथं असं असं कांड झालेलं आहे, असं असं कृत्य झालेलं आहे की मी माझ्या पत्नीचा खून केलेला आहे. आणि ज्यावेळेस मालकिनीला हे सर्व सांगतो तोच म्हणतो की मी माझ्या पत्नीचा खून केलेला आहे आणि तिचा मृतदेह बाथरूममध्ये ठेवलेला आहे. आणि ते सांगितल्यानंतर ना जे घर मालकीण होती, घर मालक होता तो त्याला शॉक म्हणजे धक्का बसतो आणि तो तिथं गेल्यानंतर ना की तो बाहेरनं त्या दर बाहेरून तो त्या घराचा दरवाजा बंद होता आणि आणि त्या घरमालकिनीने जे होती त्या घरमालकिनीने पोलिसांना ताबडतोब फोन करून बोलावलं आणि पोलीसही लगेच आले आणि पोलिसांना हे सगळं ते बॉडी ही वगैरे त्यांनी जे तपास करायचा होता तो त्यांनी केला. आणि त्यानंतरनं बँगलोर पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस मिळून हे बँगलोर पोलीस रात्री सर्वसाधारण साडेनऊच्या आसपास विमानाने पुण्यात आले आणि पुण्यात येऊन <clears throat> जो राकेश होता त्याला शिरूर सातारा इथून महाराष्ट्र पोलिसाच्या साह्याने ताब्यात घेतलेला आहे आणि पुढची कारवाई सविस्तरपणे चालू आहे. तर मित्रांनो, ह्याच्यातून एकच कळतं, तुम्ही घरच्यांना जुमानून जर घरच्यांच्या ऐकण्यात न राहिला, तुम्ही घरच्यातनं तुम्ही विरोध केला तर तुमच्या आयुष्याचं वाटोळच होणार नक्कीच. आणि ह्याच्यातून एकच मला तुम्हाला सांगायचं आहे म्हणजे की तुम्ही <clears throat> जे निर्णय घेता ते निर्णय बरोबर घ्या, चुकीचे काय घेऊ नका आणि त्यात तुम्ही पूर्णपणे यशस्वी ठराल असंही करा निर्णय. अन्यथा ह्या स्टोरीतनं जो ह्या स्टोरीत जे अंत झाला आहे चुकीचा निर्णय घेऊन, म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे माझं, तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका. आणि ह्या स्टोरीत मला कोणाला बदनाम करण्याचं किंवा कोणाची मन दुखावण्याची माझी कुठलीही भावना नाही. फक्त ही तुम्हाला सतर्क करणे, सावधान करणे हीच माझी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जागरूकता आहे. मी तुम्हाला सतर्क करत राहीन आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.